नमस्कार, कशा आहात तुम्ही? सकाळी सकाळी शेतात आलो जवळपास साडेपाच वाजता. आता जवळपास सहा वाजलेत. पक्षाचा चिवचिवाट तुम्हाला ऐकू येत असेल. काल दुकान जवळपास तीन हजारला फॅन आहे आणि आता घ्यायचा आणि तीळ संक्रांतीला पैसे द्यायचे. करारी आहे, तुम्हाला ढीग दाखवतो नंतर. तिकडे भेंडा आणि चवळी, वांगे पण तोडायचे आहेत. आता जेवायचा टाइम झाला. सर्व लेबरसोबत आपण आपण पण जेवूया. मस्तपैकी सर्वांचा डब्बा खायला भेटते सर्वांसोबत बसलं म्हणजे. चला, इकडे आलो होतो. हा, इकडे यांचं घर आहे, माझे जुने मित्र आहे. बोललो चला आलो. सकाळी सुरू झालेलं काम आता जवळपास साडेनऊ वाजत आहे, तर आता संपलं. हे आहे चवळी आणि भेंडीच्या पन्न्या आणि हे मिरची, त्याच्याखाली आहे वांगे. प्रचंड मेहनत आहे, तर करावं तर लागेल. आत्ता मी एवढं थकून गेलो, घाम अंगाला खूप आला, त्यामुळे आत्ताच साडेनऊ दहा वाजता आंघोळ करतो आणि आता जेवण झालं. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.